नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि मी पुष्कर, तुमचा ऍडमिशन काउन्सिलर. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडी एक वेगळी गोष्ट सांगणार आहे, जी गोष्ट मला पण मनाला कुठेतरी वाटतंय की ही गोष्ट चुकीची झालीये, बट अजून त्याच्यावर कन्फर्मेशन मात्र आलेलं नाहीये आणि हेच कन्फर्मेशन आपल्याला सीईटी सेल कडून मागवण्यासाठी आपल्याला त्यावर आवाज उठवायचा आहे. तुम्हाला गोष्ट कळलीच असेल की आपली जी प्रोव्हिजनल मेरिट रँक आली त्यामध्ये जे हंड्रेड पर्सेंटाईल वाले मुलं असतील, त्यानंतर त्यामध्ये जे हंड्रेड पर्सेंटाईल मुलं असतील, ninety nine point nine percentile वाले मुलं असतील, हे मुलं हुशार असतात, बरोबर? हुशार नसले तर त्यांना हंड्रेड पर्सेंटाईल येणार आहे का? Ninety nine point nine nine percentile येणार आहे का? मग या मुलांना बारावीत आणि दहावीत कमी टक्के का? फिजिक्स मध्ये पंचेचाळीस मार्कच का? बऱ्याचशा मुलांना प्रश्न पडला असेल, असं कसं शक्य आहे? तोच प्रश्न मला सुद्धा पडलाय की असं कसं शक्य आहे? बरेचसे टॉपर इंटरव्ह्यू मध्ये काय सांगतात की आम्ही बोर्डकडे लक्ष देत नाही, पण तरी सुद्धा त्यांना बोर्डमध्ये किती मार्क्स आलेले असतात? ऐंशी टक्के, पंच्याऐंशी टक्के, सत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के असे येतात का? नाही, त्यांना पंच्याऐंशीच्या पुढेच आलेले असतात. त्यावरूनच ते सिलेबस वेगळा आहे का? बोर्डचा असो, सीईटीचा असो, सिलेबस वेगळा आहे का? सिलेबस सेम आहे, सिलेबस मध्ये काहीही चेंज नाही. इवन एच एस सी बोर्डच्या पुस्तकाच्या बाहेरचं काहीही त्यात येत नाही, बरोबर? ठीक आहे, हे मुलं समजा आपले सीबीएसईचे असू शकतात. प्रश्न पडतो सीबीएसईचे असू शकतात, मग खरंच हे सीबीएसईचे आहे का? मनाला तुमच्या प्रश्न पडलाय, माझ्या मनाला प्रश्न पडलाय की कुठेतरी हे चुकीचं झालंय की शंभर पर्सेंटाईल वाल्या मुलाला एच एस सी चे त्याचे पीसीएम चे पर्सेंटेज एक्कावन्नच आहे आणि दहावीचे त्याचे त्र्याहत्तरच टक्के आहेत. त्यानंतर रँक टू असणाऱ्या मुलाला त्याचे एच एस सी चे टक्के हे एक्कावन्न आहे आणि एस एस सी चे जे टोटल पर्सेंटेज आहे हे सत्तरच आहे. हा सीबीएसईचा असू शकतो का? ठीक आहे, तुम्ही सीबीएसईचे आहात, मग तुमची जेईचे पर्सेंटाईल किती? माझं सीईटी सेलला एक स्पेसिफिक प्रश्न आहे. जर माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला, सीईटी सेलला मी ऑफिशियल मेल करणारच आहे. जर समजा यांचे पर्सेंटेज हे बरोबर आहे असं तुमचं म्हणणं आहे तर आम्हाला फक्त तीन गोष्टी हव्या आहेत तुमच्याकडून. यांचे जेईचे पर्सेंटाईल, दुसरं हे कुठल्या एक्झाम सेंटरवर होते तिथले फुटेज, आणि तिसरं हे सीबीएसई बोर्डचे आहेत की स्टेट बोर्ड मधून त्यांना इतके पर्सेंटेज पडले. या तीन गोष्टी आम्हाला तुमच्याकडून हव्या आहेत. त्यानंतर खाली बघा, आपल्या खालच्या एका रँकला बारावी मध्ये पंचावन्न टक्के पीसीएम मध्ये पाच नंबरची रँक आणि त्याला अं, मॅथ्स मध्ये त्रेपन्नच मार्क आहेत आणि त्याला पर्सेंटाईल आहे शंभर. त्यानंतर आपण खालची रँक बघा. आता तुम्हाला सांगतो, बारा नंबरची रँक बघा. बारा बारा नंबरच्या रँकच्या मुलाला मॅथ्स मध्ये पंचेचाळीसच टक्के आहेत, म्हणजे पंचेचाळीसच मार्क आहेत आणि त्याला पर्सेंटाईल किती आले? Ninety nine point nine nine. त्याच्यानंतर खाली पंधरा रँक बघा, पंधरा नंबरची रँक, पंचेचाळीस टक्के त्याला बारावीत आणि त्याला पीसीएम मध्ये पंचेचाळीस टक्के आणि त्याचे फिजिक्स मध्ये सुद्धा पंचेचाळीसच टक्के. त्याची त्याला हे किती आले percentile? Ninety nine point nine nine. म्हणजे हे जे एकदा डेटा अनालिटिक्स केल्यानंतर असं लक्षात येत आहे की यांचं बॅकग्राऊंड एवढं काही खास नाहीये, म्हणजे यांचे H S C H S C चे मार्क्स एवढे काही खास नाहीये, तरी सुद्धा यांना सीईटी मध्ये फार पर्सेंटाईल आहे. ठीक आहे, मी मान्य करतो, आमची टीम मान्य करते की या मुलांनी बोर्डचा अभ्यास केला नाही, फक्त सीईटीचाच केला. आता मला सांगा, सीईटीचा अभ्यास करताना बोर्डच्या बाहेरचं येतं का? तर नाही, बोर्डच्या बाहेरचं काहीही येत नाही. कन्सेप्ट क्लिअर असली म्हणजे त्यांना बोर्डमध्ये पण लिहिता येणार की नाही? येणार. त्याशिवाय त्यांना सीईटीचे एमसीक्यू जर सॉल्व्ह नाही करता येणार ना. बोर्डच्या सिलेबसपेक्षा हायर लेवलला सीईटीचे एमसीक्यू विचारले जातात. मी मान्य करतो ते सीबीएसई बोर्डला सुद्धा असू शकतात, मी नाही म्हणत नाही. सीबीएसई बोर्डला असल्यानंतर ऑब्व्हियसली त्यांना थोडे पर्सेंटेज कमी येणार, मी मान्य करतो. पण मला तरी हा कुठेतरी डाऊट आहे की सीईटी सेल कडून ही काहीतरी चुकी झाली आहे. चुकी नाही म्हणता येणार, यांच्या पेपरमध्ये म्हणा किंवा हे ज्या सेंटरवर होते त्या सेंटरवर कुठेतरी चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत, असा माझा पर्सनली डाऊट आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सुद्धा आवाज उठवू शकता. माझा पर्सनली डाऊट आहे, मी त्यांच्यावर आरोप करत नाही, मी सीईटी सेलवर आरोप करत नाही. माझा हा डाऊट आहे. मला सीईटी सेलनी तीन गोष्टी द्याव्या, यांचे जेईचे पर्सेंटाईल, दुसरं हे कुठल्या सेंटरवर होते तिथले सीसीटीव्हीचे फुटेज, जे की सीईटी सेलने अगोदरच डिक्लेअर केलं होतं की आम्ही सर्व पेपर हे सीसीटीव्ही सर्व्हायलन्सच्या अंडर घेणार आहे, तर इथल्या सीसीटीव्ही फुटेज आणि नंतर त्यांचं जे सीबीएसई बोर्डचे की स्टेट बोर्डचे हे याचे आहे. याच्याने काय होईल की आम्हाला लक्षात येईल की खरंच हे चुकतंय का. यात हुशार मुलांचा लॉस आहे. आता तुम्ही नीट मधला स्कॅम बघितलाच असेल, यात हुशार मुलांचा लॉस आहे. म्हणजे नीट मधल्या स्कॅमला आपल्याला जर नीट मध्ये एवढा मोठा स्कॅम होतोय तर सीईटी मध्ये सुद्धा होण्याचे चान्सेस आहेतच ना, नाही असं नाही. यात मग हुशार मुलांचा लॉस होतो. त्यामुळे जर समजा हा स्कॅम असेल, जर हे हा स्कॅम प्रथम दर्शनी तर हा स्कॅमच वाटतोय, पण सीईटी सेलनी याच्यावर चौकशी केली पाहिजे, काय खरं काय खोटं हे मुलांसमोर आणलं पाहिजे. ही मी सीईटी सेलला विनंती करतो. ऑफिशियल मेल मी सीईटी सेलला करणारच आहे, बट यावर जे आहे हे काय खरं व काय खोटं हे आम्हाला कळणं गरजेचं आहे. याच्यावर आम्हाला स्पष्टीकरण सीईटी सेल कडून पाहिजे. जर तुम्ही सुद्धा यात हे करणार असाल तर प्रत्येक युट्यूबरला किंवा यांना खाली त्यांच्या कमेंटमध्ये सांगा की ही गोष्ट खरी आहे की नाही. मी मान्य करतो की मुलं बोर्डचा अभ्यास करत नाही, फक्त सीईटी जेईचा करतात, बट याचा अर्थ असा होत नाही की बोर्डमध्ये त्यांना एवढी कमी मार्क येतील. कारण जर ते सीईटीचाच अभ्यास करत असतील तर बोर्डच्या कन्सेप्ट त्यांच्या सर्व क्लिअर असतात, बाहेरचं काहीही येत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. प्रथमदर्शनी मला तरी वाटते की याच्यात कुठंतरी चुकी आहे, सीईटी सेलची चुकी असेल किंवा त्या ज्या सेंटरवर यांनी एक्झाम दिल्या आहेत तिथल्या सेंटरवर काहीतरी गैरप्रकार चालतायत. तर ह्या गोष्टी सीईटी सेलनी वेळेतच थांबवाव्या, ज्यामुळे ज्यामुळे बरेचसे खेड्यागावातून येणारे जे मुलं असतात, जे गरीब घराण्यातले असतात, शेतकऱ्यांचे मुलं असतात, अशा मुलांचं नुकसान होतं. श्रीमंताचे मुलं पैसे देऊन ऍडमिशन घेतात, बट जे गरीब घराण्यातले मुलं आहे ना त्यांचं नुकसान होतं. आणि त्यांचं नुकसान थांबवण्यासाठी सीईटी सेलने याच्यावर लवकर योग्य ती कारवाई करावी, योग्य ती चौकशी करावी आणि काय खरं आहे काय खोटं आहे. खरं असेल आम्ही ऍक्सेप्ट करायला तयार आहे, पण आम्हाला डाऊट आलाय, म्हणजे आम्हाला प्रश्न पडलाय की असं पण होऊ शकतं का, तर याची चौकशी मात्र आम्हाला सीईटी सेल कडून पाहिजे. I hope तुम्हाला या सर्व गोष्टी स्वतः पाहिल्यावर पण याच्यात काहीतरी चुकीचं जाणवेल. एकदा रँक लिस्टचं व्यवस्थित अनालिसिस केल्यावर बरंच चुकीचं जाणवेल. तर I hope तुम्ही ते करावं. Thank you.